विनंतीला मान दिल्याबद्दल शतश आभार आहे तुमचा सर्व परिवाराचे with family. Thank you very much.
Guys, आताचा फुल्लू अंकुदेवीच्या साखरपुड्याला चालला.
हा, बरोबर.
झाला. Hello guys, welcome back to our channel. आणि आज आहे पिठोरी, तर डेकोरेशन आणि या दिवाळीच्या लाईट्या गाईज जिथं काम आल्या. तर गाईज, ही आमची मम्मी, अरे डेडिकेशन तेल लावता, पण हिने काहीच नाही लावत, तेल लावायला आले. हा, आणि मिनी तुम्हाला वाटतं असं सगळं मिनी केलं, मिनी साधा पिठाला हात पण नाही लावला. मी फक्त इथं अशी ब्लॉग करायला आले बस, एवढंच काम आहे मला.
ते पाचच झालं केलं आणि ते दाखवत तिकडे नेले.
ही आमची अक्षुरीची रांगोळी आणि ती आद्याची. बघा बघा, अक्षुरी लगेच हरवली ही. बघा आद्या, दाखव. अय, हात काढ, हात काढ. ही अक्षुरीची.
हार आणले ना आपल्या तिकडे बारका बरं.
गाईज, हा आमचा पिठोरी आईचा डेकोरेशन. आद्यानी रांगोळी बघा कशी काढले आणि ही आम्ही काढले, म्हणजे मिनी ना काढली, मला तर रांगोळ्याच नाही. काय आद्याचा फुल्लू अंकुदेवीच्या साखरपुड्याला चाललंय ती डबल.
आणि आरो आरो हा.
सॉक्स बुटा घालून येत होता. आम्ही मॅचिंग आहोत गाईज, आम्ही मॅचिंग मॅचिंग कपडा घातले गाईज. वरद पण आहे आम्हाला, वरद बी चाललेले भाऊबीज. भाऊबीज नाही, रक्षाबंधन. रक्षाबंधन. माझ्या पोरला मॅचिंग नाही.
हर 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 महादेव. हर हर हर. हा. चला, हर हर. हा, चला, ठेवा तर.
असते असते.
बस बस बस.
थांब तू, थांब सांगते.
तेव्हा थांबा थांबा.
तेव्हा
हा हा चला हा.
उभी करायची.
आता पांडा, आता मांड, आता
आता ये ये हर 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 महादेव दाखव कांदे.
अरे लय मोठी.
जा ठेव तिथं.
नको. थांब थांब, आद्या काहीतरी बोल. आद्या माफिया माफिया गाणी लगे माफिया बोल.
हा बरोबर. तो
पैसा
पैसा पैसा वाला पैसा पैसा. गाण्याची पुरी वाट लावतानी.
पैसा
उच्च पाणी
ए
राहू तुझ्या तुझ्या.
हा वाटाण्याचा बोल, वाटाण्याचा बोल ना. अरे बोल ना, अरे बोल ना.
ए माझा नाही, आरोचा एक.
इथे मोर लाईट कुठे आणू तुला?
हे काय माझं दिलंय.
भाजा हो पप्पा काही पी ना.
आणि देव खेळवायला येतो बघ, तेव्हा मला वाटतं आता जे
हाय
ताई म्हणा.
आरतीला
आरतीला आहे ना, मला बोलवा आता.
अक्षता बघ. नाही बाई, अगरबत्तीचेच लाव. आमचा आजचा जेवणाचा मेन्यू आणि इथे आपली पिठोरी आई.
वाव.
मारी ना तुम्हाला आता मी. हा अरे बापरे.
अरे 15 दिवस
गाईज, स्ट्रगल स्ट्रगल डबल व्हिडिओ करायला.
तीच टाकली, ही टकाटक होती, एकदम टकाटक.
ह्याला यांचा क चाललंय.
नेहमी मी आहे म्हणून तुम्ही खाता.
यांचे
असं मोबाईल मध्ये लंबोदर पीतांबर
आदि तू देव माझा, जय देव जय देव.
लावतो ते विक्रा.
नाभी कमरी ज्याचे ज्याचे स्थान मला जय देव जय देव. स्वामी अवधूता.
माते की गावदेवी माते की देशी माते की जय भवानी.
जय. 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 जय शिवा महादेव.
कटिंग कर, खोबरा ना वाटायला ठेवा. हा पेढा तुकडा आहे, खोबऱ्या तुकडा आहे आणि सोबरामध्ये थोडी साखर टाकायची.
तर गाईज, आता आम्ही बाबांच्या इथं आलोय पिठोरीला.
धन्यवाद, तुम्ही आमच्या विनंतीला मान दिल्याबद्दल शतश आभार आहे तुमचा सर्व परिवाराचे with family. Thank you very much.
Guys, आता आम्ही हरी अंकलच्या आलो. अंकल. तर गाईज, आता आम्ही आलो अंकू दिदी यांच्या पिठोरी बघायला. तर चला बघू नंतर.
The next day.
Guys, आता आम्ही मिनी बद्रीनाथला आलोय, म्हणजे आम्ही आलोय कर्जतला आणि तिथं खूप छानशी प्लेस आहे. वा, मनात एकदम आहे. कोणीच नाही, बिलकुल गर्दी नाही गाईज, आम्हीच आहोत इथं. वा.
आणि शांतता.
शांतता एकदम. ही आमची टिवलीला बघू शकता तुम्ही.
आद्या.
दिसतो.
ए बेबी सोनू.
हे बेबी गर्ल. इथं कृष्ण
तडी.
इकडं सगळं मंदिर आहे. तिकडं कृष्णाचं मंदिर आहे, राम मंदिर आहे, अजून आहेत आतमध्ये आपण बघ.
का उतरतेस का? हा.
गाईज, बघू शकता किती छान आहे आतमध्ये पण. चला आपण जाऊया. काही तिथं व्ह्यू बघू शकता किती छान आहे. ती बघ, हिचा होत झाला. मंदिर आहे.
आम्ही कधी पण म्हणजे जायचो ना फार्म हाऊसवर, तर आम्ही ही मूर्ती बघायचो, तिथनं दिसायचीच मेन रोड वरून. पण आम्ही कधी आलो ना, आज पहिल्यांदा आलो आणि खूप छान आहे गाईज. तुम्हाला यायचं असेल तर नक्की या, खूप छान आहे इथं. गाईज, इकडं बघा, मेंटल सारखी नाचते इथे ही. चला चला. चला तर गाईज, आता आम्ही फार्म हाऊस वरून इथं आलोय आमच्या दुसऱ्या जागेवर. आणि गेले टाइम आलतो तेव्हा यो काम नव्हतं झाला आणि आता हा काम झाले आणि इथून एवढा भारी वाटतं गाईज व्ह्यू, तुम्ही बघू शकता. आणि गाईज, ट्रेन पण आलेली आहे.
वंदे भारत आहे.
वंदे भारत.
कुठली ट्रेन आहे आता?
आद्या, कोणती आद्या? आद्या, ही ट्रेन कुठे जाते माहितीये का?
कुठं?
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 शिर्डीला जाते ही ट्रेन.
येऊ का?
मस्त वाटतं ना आद्या?
बघू शकता, काही डोंगर, काही झाडी, वा वा, एकच नंबर.
आणि इथं माथेरान.
आणि तो माथेरानचा डोंगर आहे गाईज, माथेरानचा हिल स्टेशनचा डोंगर आहे ना. हा गाईज, आणि इथे बघू शकता आमच्या टिवलीला निसर्ग प्रेमी, निसर्ग प्रेमी आद्या पाटील.
निसर्ग प्रेमी आहे ती. हा.
ये आता
आणि इकडे भांडणं बघू शकता.
गाईज, आवरत चांगला फोटो काढले हिचा, तरी बोलतो मला तुला सांगायचं तरी ना हो.
चलत ना आणि माझा येला मी बोललो त्या.
बोल का, कुठं आहे तर?
तुला कोण नेल? मी नाहीत ना.
निघ ना मग.